Manoj Jarange पाटलांनी छगन भुजबळ आणि देवेंद्र फडणवीस यांच्यावर आज जोरदार निशाणा साधला. जो कोणी प्रचारासाठी छगन भुजबळांना बोलावेल त्या उमेदवाराला आणि त्याच्या पक्षाच्या सर्व उमेदवारांना पाडायचं असा इशाराच छगन भुजबळांना यावेळेस मनोज जरांगेंनी दिलेला आहे. तर जो खानदानी मराठा असेल तर आता कोणत्याही पक्षाचा प्रचार करणार नाही असंही जरांगे पाटलांनी म्हटलेलं आहे. तर
छगन भुजबळला जो नेता जिथं घेऊन जाईल त्या मतदारसंघातला माणूस पाडायचा. छगन भुजबळला जो नेता प्रचाराला नेईल त्या पक्षाचाच कार्यक्रम लावायचा. आता एक फिक्स झालं, सोलापूर पासून सुरुवात. खानदानी मराठ्यांची अवलाद ही यापुढे आता पक्षाचा प्रचार नाही करू शकत. स्वतःच्या जातीचा आणि स्वतःच्या लेकराच्याच बाजूने उभा राहणारा जातवान आणि खानदानी मराठा यापुढे समजा.